श्री ज्ञानेश्वरी अध्याय सहावा, आत्मसंयम योग, ओव्या दोनशे सव्वीस ते दोनशे पन्नास. श्री गणेशाय नमः. तेथ नक्षत्र जैसे उलंडले, की सूर्याचे आसन मोडले, तेजाचे बीज विरुढले अंकुरेशी. त्या जागी नक्षत्र तुटून पडल्याप्रमाणे किंवा सूर्य आपले स्थान सोडून खाली आल्याप्रमाणे अथवा प्रकाशरूपी बीजास अंकुर फुटल्याप्रमाणे. तैसी वेढिया ते सोडिती, कवतिके आंग मोडिती, कंदावरी शक्ती उठिली दिसे. दिसणारी ती कुंडलिनी शक्ती आपल्या अंगाभोवतालचे वेढे सोडविते अन ती कौतुकाने उभी राहू लागते. सहजे बहुता दिवसांची भूक, वरी चेवविली ते होय मीख, मग आवेशे पसरी मुख ऊर्ध्व उजू. मुळातच ती अनेक दिवसांची भुकेली, त्यातून तिला चिमटा बसून ती जागी झालेली, त्यामुळे ती आता उठून आवेशाने तोंड उघडून उभी राहत असते. तेथ हृदयकोशा तळवटी, जो पवनु भरे किरीटी, तबा सगळे याची मिठी देऊनी घाली. अर्जुना, त्यामुळे ही कुंडलिनी शक्तिरूप नागिन काय करते, तर ती हृदयकोशाखालचा सर्व वायू खाऊन टाकते. मुखींच्या ज्वाळी तळीवरी कवळी, मांसाची वडवाळी आरोगू लागे. ती आपल्या मुखातील ज्वालेने मांसादिकाचा घास करते, ते खाऊ लागते. जे जे ठाय समास, तेथ आहाच जोडे घाऊस, पाठी एक दोनी घास हियाही भरी. प्रथम त्या भागातले मांस अन ते खाऊनही भूक न भागल्याने ती हळूहळू सर्व तो भागच खाऊ लागते. जिथे मांस असेल ते मांस तर ती खातेच, मग उरलेल्या भागाचाही घास करते. मग तळवे तळहात शोधी, उधवीचे खंड भेदी, झाडा घे संधी प्रत्यंगाचा. नंतर ती तळहात, तळपाय येथील मांस खाते व प्रत्येक अंगीचे सांध्याचाही घास करते. अधोभाग तरी न संडी, परी नखीचेही सत्व काढी, त्वचा धुवोनी जडी पंजरेशी. ही असे शोषण करीत असताना ती आपले स्थान मात्र जराही सोडत नसते. ती शरीराबरोबरच मांसाची नखे, त्वचा, हाडे याचे शोषण करते. त्यामुळे फक्त देहाचा सापळा तेवढा शिल्लक राहतो. अस्थीचे नळे निरपे, शिरांचे हीर वोरपे, तव बाहेरी विरुढी करपे रोमबीजाची.
जेव्हा ती अस्थींच्या नळ्यांमधला रस शोषून घेते तेव्हा योग्याच्या अंगावरील केसांची वाढ करपून जाते. मग सप्तधातूंच्या सागरी तहानेली घोटंबरी आणि सवेंची उन्हाळा करी खडखडीत. त्यानंतर ही कुंडलिनी सप्तधातूच्या सागराने आपली तहान शमविते. परिणामी सर्व शरीर कोरडे होऊन जाते. नासा पुटोनी वारा जो जातसे अंगुळे बारा तो गचिये धरुणी माघारा आंतु घाली. नाकातून वाहणारा वारा व बारा बोटे वाहत असल्याने ती त्यास घट्ट ओढून आत खेचून घेते. तेथ अवधरवचे आकुंचे ऊर्ध्व तळवते खाचे तया खेवा माझी चक्रांते पदर उरती. त्यावेळी शरीरातील पान अपान हे दोन्ही वायू आकुंचित होतात. प्राणवायू खाली खेचला जातो. त्या प्राणापानाच्या मिलाफाने षडचक्राचे नुसते सांगाडे उरतात. एरवी तरी दोन्ही तेव्हांची मिळती परी कुंडलिनी नावेक दुश्चित होती ते तया ते म्हणे परवती तुम्हीची काय येथे. खरं तर प्राण व अपान या दोन्ही वायूंचा कधीच मिलाफ झाला असता, पण कुंडलिनी ही रागावलेली असल्याने ती तुम्ही मागे फिरा, तुमचे काय काम असे म्हणते. आयके पार्थिव धातु आघवी आरोगिता काही नुरवी आणि आपाते तव ठेवी पुसोनिया. अर्जुना, ही कुंडलिनी नागिन माणसाच्या शरीरातील फक्त पृथ्वीत्वाचा भागच खात नाही, तर ती पाण्याचा भागही पार साफ करून टाकते. ऐसी दोन्ही भूते खाये ते वेळी संपूर्ण धाये मग सौम्य होऊनी राहे सुषुम्नेपाशी. याप्रमाणे पृथ्वीत्व खाऊन अन जलत्व प्राशन करून ती थोडी शांत होते आणि सौम्य स्वस्थ होऊन सुषुम्ना नाडीजवळ येऊन विसावते. तेथ तृप्तीचेनि संतोषे गरळ जेवमी मुखे तेणे तियेचेनि पियुखे प्राणु जिये. तिथे आल्यावर ती तृप्तीच्या भरात जी गरळ बाहेर टाकते त्या गरळरूपी अमृतामुळेच योग्याच्या प्राणाचे रक्षण होते. तो अग्नी आतुनी निघे परी सबाह्य निववुंची लागे ते वेळी कसू बांधिती अंगे सांडिला पुढती. त्या नागिनीच्या तोंडातून जो गरळरूपी अग्नी निघतो तो अग्नी आत बाहेर सर्व दाह शांत करतो. त्यामुळे योग्याच्या गात्रांना त्याची गेलेली शक्ती पुन्हा प्राप्त होते.
मार्ग मोडिती नाडीचे नवविधपण वायूचे जाय म्हणोनी शरीराचे धर्मु नाही. नाडीचे वाहणे बंद होत असल्याने नववायूंचे व्यवहारही थांबतात. त्यामुळे कोणते शारीरिक धर्म राहत नाहीत. इडा पिंगळा एकवटती गांठी तिन्ही सुटती साही पदर फुटती चक्रांचे हे. तसेच इडा व पिंगळा नाड्या एक होऊन तिन्ही गाठी सुटतात व चक्राचे पदर फाटतात. मग शशी आणि भानू ऐसा कल्पिजे जो अनुमानू तो वातीवरी पवनू गिवसिता न दिसे. मग चंद्र आणि सूर्य अशी ज्या वायूंना नावे आहेत ते वायू नाकापुढे सूत धरले तरी चालू आहेत का नाहीत ते कळत नाही. बुद्धीची फुलिका विरे परिमळू घ्राणी उरे तोही शक्तीसवे संचरे मध्यमेमाजी. त्यामुळे बुद्धीची ज्ञानकळा जागीच नाहीशी होते. नाकात उरलेला सुगंध हा कुंडलिनीबरोबरच त्या सुषुम्ना नाडीत जातो. तव वरिले कडोनी ढाळे चंद्रामृताचे तळे कानवडोनी मिळे शक्तिमुखी. त्यावेळी भ्रुकुटीस्थानांत जे चंद्रामृताचे तळे आहे त्याला थोडासा धक्का बसतो, ते वाकडे होते. त्यातील ते अमृत या कुंडलिनीच्या तोंडात पडू लागते. तेणे नाळके रस भरे तो सर्वांगामाजी संचरे जेथींचा तेथ मुरे प्राणपवनू. त्या नळी म्हणजेच कुंडलिनीमार्फत तो अमृतरस सर्व शरीरात पसरतो व प्राणवायूने जिथल्या तिथे मुरू लागतो. तातलिये मुसे मेण निघोनी जाय जैसे मग कोंदली राहे रसे वोतलेनी. ज्याप्रमाणे तापलेल्या मुशीत मेण घातल्यावर त्याला मुशीचा आकार येतो. तैसे पिंडाचेनि आकारे ते कळाची का अवतरे वरी त्वचेचेनि पदरे पांघरली असे. त्याप्रमाणे योग्याचे शरीर इतके तेजस्वी होते की जणू मूर्तिमंत तेजच जसे काही आकाराला आले आहे. जय जय राम कृष्ण हरी.